ताज्या बातम्यांसाठी महान करेला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला क्लिक करा.
आमदार जयंत पाटील यांच्या सक्षम नेतृत्वावर विश्वास, राष्ट्रवादी शरद पवार पक्षात प्रवेश केलेल्या महिलांना नियुक्तीपत्र. राष्ट्रवादी काँग्रेस पार्टी शरदचंद्र पवार पक्षाचे प्रदेशाध्यक्ष आमदार जयंत पाटील यांच्या सक्षम नेतृत्वावर विश्वास ठेवून सांगली शहर जिल्ह्यामध्ये महिलांचा पक्ष प्रवेशाचा ओघ भरपूर वाढला आहे.
आज पक्षाचे शहर जिल्हा अध्यक्ष संजय बजाज, युवक अध्यक्ष राहुल पवार यांच्या हस्ते महिला शहर जिल्हा अध्यक्ष सौ संगीता हारगे यांनी पक्षप्रवेश घेऊन महिलांना निवडीचं पत्र देऊन विविध पदावर नियुक्त्या केल्या. रुपाली किरण घुमटे आणि पुष्पा नंदू चव्हाण यांचे शहर जिल्हा उपाध्यक्षपदी, चंदाराणी कोळी, अमृता शिरगुरे आणि राणी गोविंद मद्रासी यांची जिल्हा चिटणीसपदी निवड करण्यात आली. मिरज शहर उपाध्यक्षपदी रुपाली सनके, शहर सरचिटणीसपदी रेश्मा कांबळे, शहर चिटणीसपदी सुजाता पाटील आणि रिजवाना मुल्ला यांची निवड करण्यात आली. सांगली शहर सरचिटणीसपदी लता सदाकळे, चिटणीसपदी छाया जाधव आणि पल्लवी सोकटे, सदस्यपदी लक्ष्मी मद्रासी यांची निवड करण्यात आली. यावेळी मिरज शहर अध्यक्ष शारदा माळी, कार्याध्यक्ष रईसा चिंचणीकर, सांगली शहर अध्यक्ष वैशाली धुमाळ, कुपवाड कार्याध्यक्ष संगीता जाधव, जिल्हा उपाध्यक्ष संगीता जाधव, अनिता पांगम यांच्यासह महिला पदाधिकारी उपस्थित होत्या. महानकार्य न्यूजसाठी आदिमानी, मिरज.